लग्नसराईचा काळ असल्यामुळे अनेकांना आपली त्वचा ग्लोईंग आणि सुंदर हवी असते. यासाठी आपण त्वचेवर सतत काही ना काही लावत असतो. त्वचेवरील मुरुम, डाग आणि कोरडेपणा कसा कमी करता येईल याचा कायम विचार डोक्यात सुरू असतो. परंतु आपल्या अंगणात असणारी तुळस जितकी देवघरात वापरली जाते तितकाच तिचा वापर आपल्या आरोग्यासाठी सुद्धा फायदेशीर असतो. तुळशीच्या पानांमध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात, जे फ्री रॅडिकल्समुळे होणाऱ्या नुकसानापासून संरक्षण करतात. जर तुमचा चेहरा देखील रखरखीत आणि पिंपल्सने भरलेला असेल तर तुळशीच्या पानांचा या पद्धतीने वापर करून बघा. तुळशीच्या पानांची पावडर तयार करा. त्यात चिमूटभर हळद, दही, गुलाबजल आणि मध मिसळून पेस्ट तयार करा. आठवड्यातून दोनदा हा पॅक चेहऱ्यावर लावल्याने त्वचा चमकदार आणि तजेलदार दिसते. तसेच पिगमेंटेशन आणि फ्रिकल्स यासारख्या समस्या दूर होतात. ग्लासभर पाण्यात दहा ते बारा तुळशीची ताजी पाने उकळा. पाणी अर्ध झाल्यानंतर ते स्प्रे बाटलीत भरा. रात्री झोपण्यापूर्वी चेहरा स्वच्छ धुवून स्प्रे करा. यामुळे त्वचेला चमक येते. जर तुम्हाला सारखा मुरमाचा त्रास होत असेल तर ताज्या तुळशीच्या पानांची पेस्ट तयार करून त्यात चिमूटभर हळदी घाला. मुरमांवर ही पेस्ट लावा, ज्यामुळे पुरळ जाण्यास मदत होते. तुळशीच्या पानांच्या पेस्टमध्ये कोरफड जेल मिसळा. रात्री चेहरा धुतल्यानंतर ते चेहऱ्यावर लावा, त्यामुळे त्वचा चमकदार होईल. सकाळी तुळशीची पाने चेहऱ्यावर लावल्यास त्वचा स्वच्छ होते. तसेच रोज पाने चावून खाल्ल्याने आरोग्य आणि त्वचा सुधारते. तर त्वचेवर खूप जास्त प्रमाणात पिंपल्स असतील किंवा ॲक्ने पिगमेंटेशनचे डार्क स्पॉट असतील तर नक्कीच तुम्ही हा Face pack use करून बघा. तुळशीची पाने हे तुमच्या ग्लोविंग skin साठी खूप हेल्पफुल असे ठरतात. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि पॅक यूज केल्यानंतर रिझल्ट्स नक्कीच माझ्यासोबत शेअर करा. Thanks for watching my full video. Video आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणं खूप खूप गरजेचं आहे. सो तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय, टेक.